मंडळी नमस्कार, मी RAKESH DESHMUKH. ह्या ठिकाणी मी चालत असताना एक मला बॅनर दिसलं. अत्यंत दुःखद घटना आहे. तुम्ही पाहू शकाल हा बॅनर बघा तुम्ही. भावपूर्ण श्रद्धांजली, शोकाकुळ शिवशंभू प्रतिष्ठान व सर्व मित्र परिवार जळगाव असा हा बॅनर मी बघितला. त्या बॅनरमध्ये बघाल तर कैलासवासी अक्षय सोनवणे वय वर्ष 24, कैलासवासी निलेश कराड वय वर्ष 25, कैलासवासी तुषार कराड वय वर्ष 25. बहती हवा से था वो कहा गया, उड़ती पतंग सा था वो उसे ढूंढो. बघा, असे हे बॅनर ह्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. बघा, एकंदरीत स्थानिक रहिवाशांशी मी चर्चा केली आणि त्यांनी त्यामुळे मला सांगितलं की यांचा अपघातात मृत्यू झाला. माझ्या पाठीमागे आपण सर्वजण बॅनर बघत आहात. तुषार कराड, निलेश कराड, अक्षय सोनवणे अशी या तरुण वयांची अपघातात मृत्यू झाला. आत्ताच तरुणपणात आले होते, वय वर्ष 24, वय वर्ष 25. घरच्यांना कुठे आता हातभार लावत असतील आणि त्यांच्या आईवडिलांना कुठे आता सुखाचे क्षण चालू झाले होते आणि हे असं अपघाती त्यांचं दुःखद निधन झालं. अत्यंत ही दुःखद घटना आहे, अतिशय वेदनादायक घटना आहे. मन सुन्न करणारी अशी ही घटना या परिसरामध्ये घडली आणि त्यांच्या कुटुंबियामध्ये होताच नव्हतं झालं. यांचा जो अपघात झाला तो ते कुठे मित्रमंडळी, सर्व मित्र आहेत मंडळी, हे सर्व मित्र आहेत आणि ते मित्रमंडळी लग्नाला कुठे गेले होते. अर्थातच ज्यांचं लग्न होतं ते कैलासवासी तुषार कराड यांच्या बंधूंचं लग्न होतं आणि ते लग्न परत येताना लग्न कार्य संपल्यानंतर आणि त्या ठिकाणी नांदगावच्या ठिकाणी त्यांचा अपघात झाला आणि हे तीन मित्र त्या अपघातात मृत्यू पावले. बाकीचे तीन मित्र गंभीर जखमी आहेत. अत्यंत ही दुःखद घटना आहे.
प्रथमतः मी त्यांना जड अंतकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या जाण्यामुळे जो आघात झाला आहे तो आघात सहन करण्याची परमेश्वर त्यांना शक्ती दो, तसेच मृत आत्म्यास चिरशांती लाभो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना मी ह्या प्रसंगी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. बघा मंडळी, जेव्हा ही तरुण वयोगटातील अशी मुलं जेव्हा अचानक त्यांचं निधन होतं, त्यांच्या सर्वात जास्त दुःख हे त्यांच्या आईवडिलांना होतं. आता कुठे मुलगा आपल्या हाताशी आलेला असतो आणि तो असा त्याचा मृत्यू होतो. त्यांचा अंत्यविधी, एखाद्या मुलाचा अंत्यविधी बापाने करायचा हे सर्वात मोठं दुःख, वेदनादायक आहे आणि सर्वात मोठं एक दुर्दैव आहे की त्यांच्या घरामध्ये हे असं घडलं. इतकी ही दुःखद घटना आहे. हे मी येताना आता हा जो बोर्ड बघितला आणि हे 24-25 वयोगटातील ही तरुण मुलं आणि अशी अपघातात त्यांचा मृत्यू झाला. आपल्या सर्वांना माहिती असेल, जागतिक स्तरावरचा जर आपण विचार केला तर दरवर्षी 12 लाख लोक या अपघातात, रस्ते अपघातात मृत्यू होतात आणि 5 कोटी लोक जखमी होतात. हा जगाचा जो अहवाल आहे त्या अहवालानुसार हे समोर आलेलं आहे. भारतात दररोज 462 लोकांचा मृत्यू होतो आणि तो मृत्यू होण्याचं जो प्रमाण आहे ते भारतात जास्त आहे. आणि या मृत्यूमध्ये जे पदचारी आहेत, जे चालणारे आहेत, जे दुचाकी स्वार आहेत, मोटरसायकल स्वार आहेत आणि त्यांचं जास्त प्रमाण आहे या अपघातामध्ये. आणि खरंच ही जागतिक स्तरावर ही मोठी गंभीर समस्या बनलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती असेल, नॉर्वेसारखा देश तो सुरक्षित देश गाडी चालवण्यासाठी मानला जातो. त्याचं कारण असं आहे का तेथील कडक कायदे, उच्च दर्जाचे रस्ते, गाडी चांगली चालवण्याची संस्कृती आणि पायाभूत सुविधा, म्हणून तो देश त्या ठिकाणी गाडी चालवण्यासाठी सुरक्षित मानला जातो. असे ह्या अपघातात ही अशी मंडळी जेव्हा जातात, खरोखर दुःख व्यक्त, हळहळ होते. खरंच घरच्यांना, त्यांच्या आईवडिलांना जास्त, सर्वात जास्त दुःख झालं असेल तर त्यांच्या आईवडिलांना झालं असेल. आज आपण बघतो सरकारच्या माध्यमातून असतील, RTOच्या माध्यमातून असतील, वारंवार आपल्याला ते सांगत असतात रस्ते अपघात का होतात, त्याची कारणं सांगतात आणि आपल्याला ते निदर्शनात आणून देतात. अति वेगाने गाडी चालू नका, सीट बेल्ट लावा, मद्यप्राशन करून गाडी चालवू नका, असे RTOच्या माध्यमातून सांगितलं जातं आणि तसे नियमही आहेत. परंतु काही मंडळी जी असतात ती बेजबाबदारपणे गाडी चालवतात आणि अशा मंडळींचा, अशा तरुणांचा हकनाक बळी जातो. या ठिकाणी त्यांची कुठलीही चुकी नव्हती. मी स्थानिक रहिवाशांशी चर्चा केली, त्यांची कुठलीही चुकी नसताना हे जे तीन तरुण आहेत या ठिकाणी त्यांचा दुर्दैवी अंत झाला. अत्यंत दुःखाची घटना आहे. आज या ठिकाणी शोकाकुल वातावरणामध्ये हा परिसर आहे. आज एवढी गावातली तीन तरुण एकाच दिवशी, तीन मित्र एकाच दिवशी मरण पावलेले आहेत. आणि नक्कीच या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्वांनी त्यांना जर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण आपल्याला करायची असेल तर जबाबदारीने गाडी चालवा, मद्यप्राशन करून गाडी चालवू नका, सीट बेल्ट लावा, अतिवेगाने गाडी चालवू नका. हे जे शासनाचे नियम आहेत, हे जे आपल्याला नियम घालून दिलेले आहेत, हे आपल्या सुरक्षिततेसाठी आहेत. त्याच्यामुळे ही सुरक्षितता आपण घेतली तर इतरांचीही काळजी होईल, इतरांची काळजी घेण्यासारखं आहे. त्याच्यामुळे सर्वांनीच, तुम्ही आम्ही ह्या सुरक्षिततेसाठी, हे रस्ता अपघात जे होतात त्या सुरक्षिततेसाठी आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून ज्यांचा काहीही याच्यामध्ये दोष नसतो परंतु त्यांचा हकनाक बळी जातो. मंडळी, आता ह्या विषयाला धरूनच मी आता अपघात का होतात ते तुमच्या निदर्शनात मी आणून देतो. आता या ठिकाणी या परिसरातले गावचे पाटील आहेत, त्यांच्याशी आपण आता चर्चा करूयात. म्हणजे अपघाताला कारण काय होतं बघा. आता ह्या ठिकाणी, आता इथे आपल्या काही परिसरामध्ये चौक बोललं जातं, पण ह्या परिसरात चौफुला म्हटलं जातं. जेव्हा चार रोड एकत्र ज्या ठिकाणी येतात त्याला चौफुला, बरोबर ना, चौफुला बोललं जातं. आता बघा, हा इथं रोड आहे, इकडे गाव आहे, कुठेही तिथे तुम्हाला गतिरोधक दिसणार नाही. बघा तुम्ही इकडे आल्यानंतर तिथेही गतिरोधक नाही समोर, आणि इकडनं हे गाव येतं. बघा तुम्ही, तिथेही समोर कुठे गतिरोधक नाही. डायरेक्ट ज्या अतिवेगाने ज्या गाड्या येतात, अतिवेगाने गाड्या येतात, तुम्ही बघा कशा अतिवेगाने गाड्या येतात. टर्निंग आहे इथं, टर्निंग पॉइंट आहे, बघा तुम्ही. आणि इथं आल्यानंतर ह्या गावातून समजा एखादा, आता ही लहान मुलं आलीत, बरोबर की नाही? बघा तुम्ही, आता ही लहान मुलं आहेत, सायकल घेऊन आलेत, समजा रोडवर गेली, तर किती मोठा अपघात होईल तुम्ही सांगा. हे गाव आहे, ह्या ठिकाणी गतिरोधक नको का? सार्वजनिक बांधकाम विभाग जेव्हा हे रस्ते बनवते तेव्हा जेव्हा रस्ते अपघात होतात ते का होतात त्याचं मूळ कारण आपण शोधलं पाहिजे, त्या मुळाशी आपण गेलं पाहिजे. पोलीस पाटील आहेत, त्यांना आपण विचारूयात, कारण एक 7 दिवसापूर्वी इथे या ठिकाणी कुठे झाला अपघात? ह्या ठिकाणी अपघात झाला. दाखवा मला स्पॉट कुठे, कुठून येत होती ती महिला?
ते तिकून येत होते आणि गाडी इकून येत होती.
हा, महिला समोरून येत होती, म्हणजे तिचा मुलगा गाडी चालवत होता. दुचाकी होती ना, दुचाकी होती. महिला नाशिकचा जो रोड आहे हा नाशिकचा समोरून जो आपण दिसताय तो नाशिकवरून येतो आणि हा जो रोड जातो संभाजीनगर, बरोबर आहे, निफाड आणि उजव्या हाताला येवला संभाजीनगर. तर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी कुठली उपाययोजना नाही. आणि ह्या ज्या स्पॉटला मी उभा आहे त्या स्पॉटला तुम्ही बघाल, 7 दिवसापूर्वी एका महिलेचा, एका तिच्या मुलाचा या ठिकाणी जागेवर त्यांचा मृत्यू झालेला आहे. आपण काय नाव आपलं?
मधुकर रामदास कोकाटे,
अच्छा, या गावाचं नाव काय?
जळगाव.
अच्छा, तर काय सांगाल ह्या ठिकाणी अपघात झाला होता, काय सांगाल त्या अपघाताविषयी?
अपघात मध्ये ना मी समक्ष पाहिलं त्या मुलाला आणि त्या आईला जागेवर जायला होते.
तर कुठून येत होते तो मुलगा?
इकून येत होते नाशिकवरून.
कुठली गाडी होती?
कंटेनर होता, कंटेनर.
अच्छा, ते नाही ना, त्यांची गाडी कुठली होती?
ती मोटरसायकल होती.
मोटरसायकल होती. ते नाशिकवरून येत होते आणि कंटेनर
हा, नाशिकवरून कंटेनर नाशिकवरून येत होता.
दोन्ही एका समांतर रेषेतच येत होते.
हा हा
अच्छा, मग ऍक्सिडेंट इथं झाला, कशामुळे झाला तुम्ही सांगू शकता का?
हा, इडं झाला जागेवर. तर काय नाही, टँकर निघून गेला होता. नंतर मग ॲम्ब्युलन्सला बोलावलं, पोलीस आले, त्यांना नेलं, उचललं.
नाही, पण जो अपघात घडला तेव्हा काय म्हणजे तो क्षण काय होता, कसा काय त्यांचा अपघात झाला?
सर, ते कंटेनर निघून गेले, जागेवर पडेल होते इडं. त्यांच्या टायर खाली त्याचं डोकं गेलं होतं पार त्या मुलाचं. त्या आईच्या जागेवरच गेले दोघे.
दोघेही जागेवरच गेले. मंडळी, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तर जरी समोरचं गाव बघाल तर ते कोठुरे गाव आहे, निफाड तालुक्यातील कोठुरे, नाशिक जिल्ह्यातील. आणि आता मी मगाशी जो दुसरा एक चौक दाखवला, चौफुला दाखवला, आता हा दुसरा चौक आहे, चौफुला आहे. तुम्ही बघाल जर ह्या ठिकाणावरून गावातून काही रहिवासी वाहन चालक घेऊन आले किंवा पदचारी असतील, सायकलस्वार असतील, ते असे येणार याच ठिकाणी समोरून आणि ह्या ठिकाणी महामार्ग चालू होतो बघा. आणि कुठेही गतिरोधक नाही ह्या ठिकाणी नाही आहे. समोरून नाशिक रोडवरून येतात त्या ठिकाणी गतिरोधक नाही आहे. आता ह्या ठिकाणी जी झाडं लावलेली आहेत बघा, काही वाढलेत, काही कमी झालेले आहेत, व्यवस्थित त्यांची कटिंग नाही केलेली आहे, त्याच्यामुळं त्या ठिकाणावरून जी गाडी येणार आहे ती दिसणार आहे का तुम्ही बघा. आता मी तुम्हाला झूम करून दाखवतो. आता ही जी झाडं आहेत आणि हा रस्ता, ह्या ठिकाणून असं आपण आलो की ह्या झाडांमुळे समोरची गाडी दिसत नाही आणि ह्या ठिकाणी अपघात होण्याचे चिन्ह असतात, चान्स असतो. त्याच्यामुळे ह्या ज्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून आपल्याला ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या केल्या गेल्या पाहिजेत. जेव्हा एखादा अपघात होतो किंवा होऊ नये त्याच्यामुळं आपण शोधलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलली पाहिजेत. बघा, कुठेही अशा वेगाने, अतिवेगाने गाड्या येतात, परंतु शासनाचे काही नियम बदलले असतील, काही रस्त्याच्या नियम बदलले असतील, जर तुम्ही गतिरोधक काढले असतील तर त्याला पर्याय म्हणून ह्या ठिकाणी तुम्हाला सिग्नल लावायला नकोत का? सिग्नल तरी लावा, तुम्ही काहीतरी उपाययोजना करा जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांचा, वाहन चालकांचा हकनाक बळी जाणार नाही.